काढ रे पडदा.
आम्ही मी बी काढितलं, वारं येतंय.
चला, कोण कोण आहे लाईव्हला? या पटपट गप्पा मारूया.
अगं हे देवराज इंद्रानेच पुरवलं होतं. अत्यंत रूपवान. आपल्या तेजाने अत्यंत कठोर. माझे तलाशी मित्राचा सामना करतील?
दिवसा गरमी होती का नाही इथं? दिवसभर गरमी होती का नाही?
होते.
तेवढी होत नसेल दिवसा, रात्री जेवढी होती तेवढी आहे की नाही?
रात्री. हा.
रात्री तेवढी नव्हती, खिडकी उघडी होती ना.
हा.
इथं खूप भयानक गरमी होती. परवाच्या दिवशी जास्त गरमी झाली.
हा.
तुमच्या तिकडे गरमी आहे का नाही? कोणीच नाही आलं. दोन मिनिटं झाले. माझ्या चॅनलवर एक प्रॉब्लेम आला आहे, ते सांगायचं आहे, विचारायचं आहे. आज लाईट बी नव्हती वाटतं दिवसभर.
नव्हती.
कितीला गेलती सकाळी?
सकाळी लवकरच गेले नऊला. तू गेले गेले गेले.
लाईट नसल्यावर तर बसायचं कामच नाही.
दोनला आली.
हे आहे का नाही कोणी?
घर झाडायची.
चिक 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 झाड लावून
हा, पप्पा झोपलेली रूम आवर जा जरा. लय पसारा पडले त्या रूम मध्ये. हम्म.
सगळं आवरलं मी.
कोण जॉईन झाले? मॅसेज करा ना, कोण जॉईन झाले? हाय तरी टाका.
मम्मी मम्मी
हॅलो. हा, काय रे?
चौदा एप्रिलच्या डान्स घेतला.
अरे बोल लेकरला या बसू द्या.
छान. शाळेत का? बर. कोणत्या गाण्यावर घेतलास?
डॉक्टर बाबासाहेबांच्या हे काय ते
अं, कोणतं गाणं आहे?
ते गाण्याचं नाव नाही माहित ना मला.
मेसेज करा ना, हाय तरी करा. कोण कोण जॉईन झाले, नाव सांगा ना.
हा मम्मी, दोनशे रुपये भरायचे
हम्म. कशाचे?
डान्सचे. भर ना, मला घ्यायचे,
अबा, तुझी शाळा काय आहे? नुसते पैसेच घेते रे बाबा.
मला डान्स घ्यायचे ना.
ह्याचे पैसे आणि त्याचे पैसे, इकडं तर म्हणते फीस जास्त नाही.
प्लीज प्लीज मला डान्स घ्यायचे ना.
बर.
सगळ्यांनी घेतलं ना आमच्या वर्गातले.
प्लीज मेसेज करा ना, कोण कोण जॉईन झाले, नाव सांगा.
माझ्यासाठी सांगा, माझ्यासाठी.
याच्यासाठी सांगा.
लाईक तर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. माझ्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आलाय, स्ट्राईक आली नाही, काही नाही, मी चेक केलं पण काय माहिती, माझ्या चॅनल क्रोमवरती ओपन केलं ना तर वेगळंच ओपन होऊ लागलंय. स्ट्राईक वगैरे आहे का? मला ते दीपक दादा नाहीत ते दीपक रॉक्स चॅनलचे, त्यांनी सांगितलं स्ट्राईक आले का बघा, ते पण बघितले. तर प्लीज कुणाला कळत असेल तर सांगता का काय प्रॉब्लेम असू शकतो, काही नाही. सर हा, माझं पाय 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 पाय. गाणं कोणतं आहे रे तू घेतलेलं?
ते मला नाही माहित ना, आजच घेतलं मी.
हम्म.
आजच घेतलं, गाणं नाही माहित.
आजच घेतलास?
हम्म म्हणून गाणं नाही माहित अजून.
आणि पैसे भरायचे का?
हम्म दोनशे रुपये. बाकीचं मग ड्रेस घेतला.
प्लीज लाईक करा ना पटापटा.
हे का मम्मी, पांढरी कुर्ती,
लाईक करा, कुणाचं काही क्वेश्चन असेल तर ते पण विचारा.
पांढरी कुर्ती, पांढरा पजामा आणि एक ब्ल्यू कलरची ओढणी. हा
ठीक आहे.
बघा, मी डान्स घेतलं चौदा एप्रिलचा.
अरे दादा दीदींनो, मेसेज करा, कोण कोण जॉईन झाले ते तरी कळतं.
तीनच जण राहिले.
तेरा जण होते, दहा जण गायब झाले, तीनच जण राहिले.
एक,
तीनच जण राहिले.
दोन, नाही नाही, तीनच तीनच. अरे वाढ रे, वाढ वाढ.
तीनच जण राहिले.
अजून वाढ.
जास्त जास्त अजून हे नाही ना, तर पाच जण झाले बघ.
पाच पाच. हा, दोन जण वाढले.
प्लीज मेसेज करा ना, लाईक करा, मेसेज करा, काही क्वेश्चन असेल तर ते पण विचारा.
दोन जण वाढले. आता दहा नाही तर आठ व्हावं. आठ, नऊ, दहा.
तुम्ही कुठून कुठून जॉईन झालेत, तुमचं गावाचं नाव सांगा ना, आणि तुमचं पण नाव सांगा, तुमचं चॅनलचं नाव सांगा.
तीन.
मी चॅनलला सबस्क्राईब करते तुमच्या, तुमचे पण व्हिडिओ पाहते. प्लीज मेसेज करा, लाईक करा पटपट. गुड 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 सारखं मेसेज करा बरं पटपट. हॅलो, अ काय खायचंय?
कोण
मला ऐकायला नाही आलं, सांग बरं.
कोण?
रोज रोज कोण नसतात खात, रोज रोज कोण नसतात खात. प्लीज लाईक करा चॅनलला.
करा, पटकन करा.
आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहताय, कुठून लाईव्ह जॉईन केली माझी, मला मेसेज करून सांगा. प्लीज मेसेज करा. माझा आवाज येतोय का? ऐकायला येतोय का तुम्हाला? माझा आवाज येतोय का? प्लीज कन्फर्म करा मला, आवाज येतोय हो नाही काहीतरी म्हणा.
कमेंट टाका.
मेसेज करा, काहीतरी बोला. बोलता येतो ना तुम्हाला?
जे पण प्रो असेल ते लाईक करा, जे पण हॅकर असेल ते सबस्क्राईब करा, जे पण गॉड असेल ते कमेंट करा आणि इग्नोर जे करेन ते नू.
ते काय असतं? हा, त्याचे शब्द त्यालाच माहिती.
दुसऱ्यांना पण येतो. व्हिडिओ टाकतात.
नकट आहे, नकट नकट नकट
व्हिडिओ
नकट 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 आहे नकट. तू डान्स करून दाखव बरं.
उद्या शिकवणार आहेत.
गेले सगळे, कोणतरी एक जणच राहिलं. प्ले एकच राहिलं, सगळे गेले.
किती झाले?
हो,
हा.
मोठ्या मोठ्या चॅनलला जाऊन लाईव्ह राहतात, छोट्या युट्यूबरला कोणी पण स्टार्टिंगला सपोर्ट नाही करत. छोटे छोटे युट्यूबर आहे आम्ही, म्हणून सपोर्ट नाही करत, आहे की नाही? पडल ना ते, फुटून जाईल ना ते, फुटल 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 फुटल.
युट्यूब आपली
प्लीज मेसेज करा, रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना.
ठीक आहे,
हम्म.
मी थांबतो गेलो.
कुठे चालला आता तू?
मी पुष्प घेऊन आलोय भ्राता, चल आपण घेऊया.
आम्ही खेळू.
नाही नाही, बाहेर नको जाऊ हा, इथंच राह. अजिबात जायचं नाही बाहेर.
आपल्या बाणाने अजय बाण मारला.
प्लीज लाईव्हला जॉईन व्हा,
अग्निही संकटातून मुक्त झाला म्हणून.
मेसेज करा, नाव सांगा कोण जॉईन झालेलं आहे. प्लीज नाव सांगा, टाईप करा ना मेसेजमध्ये, लाईक करा लाईव्हला.
प्रभू, तुमच्या पुत्रांशी ह्यांचं मिलन व्हावं ही माझी देखील इच्छा आहे, परंतु असं अशुभ मिलन पिता आणि पुत्र अर्धावर झालं आणि तर त्यांना एकमेकांपासून आणखी दूर करून ठेवेल. मला काहीतरी उपाय करावाच लागेल, ज्यामुळे तो लवकुश प्रभूंच्या समक्ष घेऊन येईल.
हम्म. माझे व्हिडिओ आवडतात का? Question mark. मला प्लीज कमेंट करून सांगा, माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला, छान असतात का? आणि कोण जॉईन झाले प्लीज मेसेज तरी करा ना, म्हणजे समजतं कोण जॉईन आहे, नाव काय तुमचं, मला पण माहिती होतं.
मागितलं आहे, मला काही दिसत नाही, यांना
लाईक करा, क्वेश्चन करा काहीतरी असेल तर.
दिसलं गेलं.
हॅलो, माझा आवाज येतोय का तुम्हाला? प्लीज कन्फर्म करा.
अवश्य पैशांपासून टाकतो दिव्य सिद्धींचा परिणाम आहे, ज्यामुळे आपली गती आपणहून वाढली.
हॅलो,
अयोध्येचे राज झाले आणि त्याच्या रक्षकाची ही दुर्गती, त्याचा मृत्यू झाली.
Please message करा. माझा तो व्हिडिओ कोण कोण बघितलाय? तुम्ही बघितलाय का माझा तो व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे की शेअर मार्केटवरनं पण आपण पैसे कमवू शकतो. शेअर मार्केट म्हणजे तसंच आहे, बट शेअर मार्केट नाही आहे. त्याच्यामध्ये आपण घरी बस बसल्या ठिकाणी दोन तीन हजार कमवू शकतो, घर सांभाळून सगळं काही करून.
लक्ष्मण, हे तर पळून गेले. आवाज देखील नाही
म्हणजे जे महिला आहेत ज्यांना बाहेर जाऊन जॉब करणं होत नाही, तशा महिलांसाठी खूप चांगले.
हम्म,
घर, लेकरं सगळं काही सांभाळून वर्क फ्रॉम होम करू शकतात ते. त्याला काही एवढं नॉलेज हे ते आहे शिकलेलं वगैरे असं एवढं काही हे लागत नाही. थोडंफार लिहिता वाचता आलं झालं होतं. मी दोन महिने झालं चालू केले ते आणि चांगलं आहे. त्यामध्ये इन्कम चांगली भेटते. मी माझं स्क्रीनशॉट पण लावलं होतं अकाउंटचं. मला हे झालेलं त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ नसेल बघितलेलं तर जाऊन माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ चेकआउट करा. हॅलो
त्या बालकाचं उत्तर
हॅलो हॅलो.
लवकरात लवकर सर्व बोलून मी तिथे येईन. ते शिव.